ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवार, माघ मास शुक्ल पक्ष षष्ठी, अश्विनी नक्षत्र, शुक्ल योग आणि तैतिल करण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, महत्वाच्या कामात येणाऱ्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी आज दूर होतील. ज्येष्ठ व्यक्तींची साथ लाभेल, त्यांची मदत मिळेल आणि त्या कामाने सगळ्या अडचणी दूर होतील. वृषभ राशी, कला क्षेत्रामध्ये आपल्याला उत्तम यश मिळेल, मनाप्रमाणे आपल्याला लाभ सुद्धा होईल. मिथुन राशी, संमिश्र दिवस असेल, नात्यातील गुंतागुंती आज सुटेल. कर्क राशी, नोकरीत बदल व बदली संभवत आहे, मनाप्रमाणे आपल्याला त्याच्यामध्ये लाभ करून घेता येईल. आपल्याला जशी संधी हवी होती तशी संधी सुद्धा मिळेल. सिंह राशी, जुन्या मित्रांची आज भेट होईल, बिघडलेले नाते आपल्याला सुधारता येईल, सुधारतील. कन्या राशी, प्रेमाचे प्रस्ताव मान्य होतील, विवाह योग जुळून येतील. तूळ राशी, मनाप्रमाणे धन खर्च करता येईल, मौल्य वस्तूंची सुद्धा आपल्याला आज खरेदी करता येईल. वृश्चिक राशी, अनुकूल दिवस असेल, मनाप्रमाणे सर्व घटना घडतील, त्यामुळे आपल्याला समाधान लाभेल. धनुराशी, आपल्या हातून आज सत्कर्म घडेल, त्याचे आपल्याला आत्मिक समाधान लाभेल, ज्ञानात भर पडेल. मकर राशी, मोठे निर्णय घ्यावे लागतील आज, त्यामुळे आर्थिक प्रश्न सुद्धा आपल्याला सतावतील, आर्थिक प्रश्न निर्माण होतील. कुंभ राशी, जुने जमीन वास्तू याचे प्रश्न सुटतील, व्यवहारातून आपल्याला लाभ होईल. मीन राशी, मोठी गुंतवणूक आपण आज करू शकाल, तशी संधी सुद्धा आपल्याला आज उपलब्ध होईल. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.